सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवधारे यांचा पुतळा उभारण्याची वीरसेव विजनची मागणी सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवधारे यांचा पुतळा उभारण्याची मागणी वीरसेव विजयने महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे केली शिवधारे सोलापूरचे पहिले हुतात्मे असून देखील त्यांचा पुतळा शहरात नाही त्यांचा संबंधित कुठलीच माहिती जाहीर स्वरूपात दिसून येत नाही त्यामुळे त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिले त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे त्यांचा पुतळा उभारावा त्यांच्या औतात्म्याची माहिती देणारा पलक लावण्यात यावा त्या प्रसंगाचा भित्तिचित्र त्या ठिकाणी असावे अशी मागणी यावेळी विजयच्या वतीने महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्या पुतळा त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिलं त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे उभं करावं अशा मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय आयुक्त यांना दिलेलं आहे त्यांनी त्या ते निवेदनाचा स्वीकार करून यासंबंधी शासनाकडे कळवत असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे भगतसिंग यांना ज्यावेळी फाशी दिली त्याच्या अगोदर तेवीस मार्च एकोणीसशे तीस अठरा एकोणीसशे तीसला शंकर शिवधारे यांना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून मारलं त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली बलिदान दिलं त्यांचा उल्लेख आजपर्यंत कुठेही दिसून येत नाही आहे तो दिसावा त्यांच्या लढ्या प्राण त्यांच्या बलिदानाची माहिती लोकांना कळावी त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी आणि सोलापूरचा इतिहास लोकांसमोर यावा या उद्देशानं आम्ही त्या ठिकाणी बलिदान चौकात जे भित्तिशिल्प आहेत त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्यात यावा लिखित स्वरूपात असंही आम्ही मॅडमना या ठिकाणी सांगितलं याबाबत मॅडम सकारात्मक दिसून आल्या आणि आम्ही आशा करतो की या पुढील काळात शंकर शिवदारे यांचा पुतळा उभा राहील अन्यथा त्यांच्या काही स्मृती त्या ठिकाणी जपल्या जातील असा आम्हाला विश्वास वाटतो यावेळी राजवर्धन शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा इरेमठ वीरसे विजयचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले सचिव नागेश बडगाळ सहकार्याध्यक्ष राजेश नीला युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी चेतन लिगाडे योगेश कापसे शिवानंद येर्टे, महेश बुरकुले शंकर बनगर आकाश आंडगे उपस्थित होते